Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजलेत बघा संध्याकाळचे साडेसहा वाजले असतील. हो पा हो गणपतीचं लागले. तर आमच्याकडे इथे हे बघा, आज आमच्याकडे दुपारी गणपती बाप्पाचं विराजमान झालेलं आहे. हे बघा कसा वाटतो गणपती आमचा ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. बघा अशी आहे गणपतीची मूर्ती मस्तपैकी आणि हा मखर. आता महालक्ष्मी पण आली तर त्याची पण तयारी करायची आहे. आता आम्ही निघालोत प्राजक्ताकडे निघालो तिच्या घरचा गणपती बघायला. चला तुम्हाला दाखवते प्राजक्ताच्या घरचा गणपती. हे पण तयार पहा कधी इथं काय उठा हे मारायचेत का तुम्हाला काय?
तरी व्हिडिओ दाखवते ते.
हा काय म्हणतात त्याला? हा जोर मारायचे का?
दगड मारायची.
जोर मारायचे. मोदक प्राजक्ताला मोदक घेतली, पिशवी गव्हासाठी पिशवी घेतली. मग काय,
ये सरळ अशी चालत.
हे पहा आमच्या इथं क्लब हाऊस आहे ना, तिथे गणपती आणलेले आता. अजून आरती व्हायची, हे पोरे खेळतात. आरती व्हायची दिसते, आता गणपती मिरवत आणलेला आहे. हे बघा आले हे हेमाताईंना गाडी पाहिजे होती वाटलं ना, तुमच्यामुळे उशीर होतं.
माझ्यामुळे काही नाही उशीर झाला.
रील काढला. इथं प्राजक्ताकडे आलोत आणि इथं सुद्धा ह्यांचं चालू झालं भांडण. चला आम्ही तिथं ना गहू घेतला आणि दळायला टाकलं, त्याच्यामुळे
हो, गहू घेतले आणि दळायला टाकले.
मग वेळ लागला ना. अगो बाई, इथे दारातनच काय सुंदर डेकोरेशन केलंय बघा.
हे बघ सगळं कसं केलंय. काय आपलं काही नाही.
मग आपलं म्हणजे
या वर्षी माझी हेच नाही अजिबात. काय करणार?
हे छान हे के हे बघा गणपती, म्हणजे पाजूने सुंदर गणपती काढलाय बघा.
मग त्याचा व्हिडिओ काढ, किती सुंदर केलं. आईपेक्षा पोरगी हुशार आहे.
रांगोळी तर किती छान काढली आहे, मस्त काढली.
मग
वा
अरे असं इकडे आहे का? मी अरे इकडे समजत होतो.
ए हे दोन पाजू
मला डायरेक्शनच कळ डायरेक्शनच कळणार मला लवकर. छान झालं, मस्त बसला.
ते दोन दोन खाली पडलेत बघ ते झुरमुळ्या.
मस्त मस्त.
बघा यांचा गणपती किती सुंदर आहे, मस्त आहे. हे जास्वंदीचं फुल नाही, चांदीचं असं निघालंय का रेड कलरचं?
हा
हे बघा किती छान मस्त आहे जास्वंदीचं फुल.
हो ना.
हे बघा छान छान
हा इकडे बसवलं हे, बरोबर. ते मला लक्षात नाही आलं.
किती मस्त डेकोरेशन केलं बघा आमच्या पाजून.
बाहेर पण छान.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ण वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री देव जय देव.
जय देव जय देव जय मंगल देव जय देव. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को तो निर्लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए टूट लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लाल देई पल को. जय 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 गणराज विद्या सुखदाता.
हे बघा प्राजक्ताकडे आम्ही जाऊन आलो. आरती होती, छान आरती मिळाली प्राजक्ताकडे. म्हणजे पहिल्यांदाच तिच्याकडे नाही का गणपती आहेत तिच्याकडे इथे, पण महालक्ष्मी गौरी यावेळेस ना म्हणजे चांगलं गणपतीचं डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे तिने. आणि आता गौ तिच्याकडे पण गौरी असतात. तर बघा तीन रांगोळी इथे छान काढलेली ती. यावेळेस काय तिच्या सासूबाई येणार नाही आहेत, सासूबाई गावी गेले, त्यांच्या काय त्यांना पायामुळे ते येऊ शकत नाहीत. तर बघा माझं लेकरू एवढं लहान असून सगळं सगळं करते व्यवस्थित. चला हे बघा तेल, आज तेलाची किटली साफ केलेली आहे, घासली होती त्यामुळे तेल म्हणलं प्राजक्ताकडे मागच्या वेळेस सुद्धा गणपती इथे बसवला होता त्यावेळेस गौरी होत्यातच ना, हो की नाही? आणि आल्यानंतर मग हे काय म्हणले, आता स्वयंपाक काय कर, बाकीचं काय करण्यापेक्षा मसाले भातच कर, <laughs> आपलं पेटेंट. तर चला हे बघा सगळी तयारी केलेली आहे मी भाजी बिजींची. आता फक्त तांदूळ घ्यायचे, पहिला हे भाज्या थोड्या परतते. आणि विरांसाठी बघा उडदाची डाळ भिजत टाकलेली आहे, भिजत घातलेली आहे का तर विरांशला उद्या टिफिनमध्ये जरा इडली करून द्यावं किंवा डोसा काहीतरी करून द्यावं म्हणून मी उडदाची डाळ भिजत घातली. तांदळाचं पीठ आहे ते पण भिजत घालणार आहे. तर चला इकडे मी बनवते मसाले भात. आता काय मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी दाखवणार नाही, कारण का मी तुम्हाला दोनदा रेसिपी म्हणजे आपल्या यूट्यूबला टाकलेले आहे, दाखवलेले आहे मागच्या पण भागामध्ये. तर चला आता मी इथे बनवती आहे मसाले भात, मसाले भात पुलाव, मसाले भात म्हणण्यापेक्षा पुलाव म्हणायचं. सगळ्या भाज्या घालून घातल्यामुळे ह्याला पुलाव म्हणतात. पण आजचा हा पुलाव आहे तो हळद न टाकता बनवणार आहे.
हे बघा, हळद न टाकता बनवणार आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा, आज गुरुवार आहे, तर आज आहे ऋषीपंचमी. तर ऋषी ऋषीपंचमीच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना आणि यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. आज ऋषीपंचमी ला ऋषीपंचमीच्या दिवशी गजानन महाराजांनी समाधी घेतली होती आजच्या दिवशी. तर आज तर आज बघा माझी सकाळ सकाळ गजानन महाराजांची पूजा आरती सगळं झालेलं आहे, नैवेद्य झालेलं आहे. गणपतीची पण हे पहा, गणपतीची पण आरती पूजा सकाळी साडेसात आठच्या दरम्यानच झालेली आहे. हे बघा लवकरच, का कारण का मला हे पहा आज गजानन महाराजांना हार फक्त आणायचं राहिलं आहे. काल हे काय म्हणले खूप हा महाग होते, तर आज जाऊन आणतो म्हणले. आज जरी महाग असले तरी आज आणणार आहे. काल आणून कसं खराब होऊन जाईल म्हणून ते म्हटले नको आ, तर आज आणतो म्हणले गजानन महाराजांच्यासाठी हार. मग नुसतं मी फुलं वाहिली आज. आणि आता बघा फ्रीज आवरायला काढते एक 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 झालं. पण दोन दिवसांनी तर महालक्ष्म्या आहेत, गौरी आहेत. तर बघा सगळी तयारी करायची. विरांशला ना स्कूलमध्ये सोडून आलेली मी. पाऊस होता नेमका ना, विरांश स्कूलमध्ये सोडायच्या वेळेसच पाऊस आला. अच्छा, जोरात पाऊस आल्यामुळे त्याला गाडीतनंच फोर व्हीलरमधनं सोडावं लागलं. तर हे होते म्हणून बरं झालं, ह्यांनी गाडीतनं विरांशला सोडलं. मी पण गेले होती सोडायला आणि सोडून आले घरी. आणि हा घरी आले ना मावशी आलेत, सासूबाईंना सांभाळणारे मावशी आलेले आहेत, त्या सासूबाईंचे कपडे धुत आहेत. तर मी म्हटलं चला आता मी फ्रीज आवरून घेते. आणि हे गेले तर ऑफिसला. हे बघा फ्रीज आवरता आवरता साईड बाय साईड म्हणलं आपण आता वेलची पावडर करून ठेवू. एक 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 महालक्ष्मींसाठी ना जे काय लागतं, आता पुरणाला लागतं, खिरीला लागतं, आणि लाडू करंज्या, तर सगळं करायचे आहेत मला. तर सगळ्यांचे नाश्ते बिष्टे झालेले आहेत. तर म्हणलं चला आता फ्रीजच. हे पहा मी फ्रीज सगळं फ्रीजचं आतलं सगळं पुसून धुवून काढलेलं आहे. तर ते करता करताच हे बघा हे आलेत आणि हे ह्यांनी इतका सुंदर हार आणलाय गजानन महाराजांना, तुम्हाला दाखवते काढून. हे पहा किती मस्त हार आणलेले आहे गजानन महाराजांसाठी. सकाळी काय फुलं म्हटलं नाही का, सकाळी मला काय हार नव्हता मिळाला म्हणजे घालायला गजानन महाराजांना. तर आता बघा गजानन महाराजांना हा हार घालते मी.
हे पहा किती सुंदर हार आहे आणि छान बसलेलं आहे.
हे कसले पैसे चोरणार आहेत?
उशिरा का होईना मी म्हणलं होतं ह्यांना तर संध्याकाळी आणा, कारण का कामामुळे नाही जमत.
यांच्या हातात पण पाच कोटी आणि त्याला परत करतील. नशीबच फुटकं दुसरं काय.
तर पण ह्यांनी आता काय केलं, पहिलं गेल्या गेल्या महाराजांना हार घेतला, आणून दिला मला आणि मग कामाला लागले. चला तर अशीच आपल्यावर महाराजांची सगळ्यांना कृपा असू द्यावी. हे बघा इकडे माझी सगळी पुसापुसी झालेली आहे. फक्त आतले आता कप्पे ते मी घासून घेतलेले आहेत, धुवून घेतले, ते आता लावायचे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.